रोज मुलांच्या टिफिनमध्ये भाजी चपाती देण्यापेक्षा असा हा पदार्थ बनवून द्या. टेस्टी आहे, हेल्दी आहे, कारण यात आपण भरपूर भाज्यांचा वापर केलेला आहे. शिवाय यात आपण एक स्पेशल मसाला घातला आहे, तो कोणता हे बघण्यासाठी बघा पूर्ण व्हिडिओ. तर इथे मी दोन बटाटे घेतलेत, उकडून घेतलेत आणि त्याला थंड करून छान असे किसून घेतले, ते आपण एका बाउलमध्ये काढायचे. नंतर मी एक मीडियम साईजचं गाजर घेतलं आहे, ते सुद्धा छान असं बारीक किसणीने किसून घ्यायचं, मोठं किसायचं नाही, बारीकच किसायचं. एक शिमला मिर्च घेतली, ती सुद्धा बारीक कापून घेतली आहे. बाकी भाज्यांसोबत ती सुद्धा मिक्स करायची. आणि मस्त असं कोथिंबीर घेतली आहे, छान अशी मूठभर कोथिंबीर घ्यायची. एक छोटा टमाटर घेतला, तो सुद्धा छान असा बारीक कापून घेतलेला आहे. एक कांदा घेतला आहे, तो सुद्धा बारीक कापून घेतला आहे. बाकी भाज्यांसोबत तो सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. इथे मी एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, हा फ्रोझन वाटाणा आहे आणि याला मी थोडासा उकळून घेतला आहे. वाटाणा कुठलाही घेतला तरी तो थोडासा आपण उकळून घ्यायचा. हे सुद्धा आपण बाकी भाज्यांसोबत मिक्स करून घेऊया. नंतर मी घेतले लाल मिर्च पावडर, एक चमचा लाल मिर्च पावडर घ्यायचा, चमचा छोटा आहे म्हणून मी दोन चमचे घेतले. थोडीशी हळद घालायची, हळद अगदी कमी घालायची, खूप नाही घालायची. थोडंसं मी काळं मीठ घातलेलं आहे. नंतर आपण त्यात घालूया मिरच्या. तर दोन मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. एक छोटा चमचा जिरा पावडर, अर्धा छोटे चमचा चाट मसाला घेतला आहे, थोडंसं हिंग घेतलं आहे आणि नंतर मी त्यात घातलं आहे आलं लसणाची पेस्ट. तर एक चमचा मी आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, एक छोटा चमचा धणे पावडर घेतलेली आहे आणि मीठ घ्यायचं. आणि आता आपण यात घालायचा पावभाजी मसाला. तर दोन मोठे चमचे मी पावभाजी मसाला घेतलेला आहे. याच आपले पदार्थ याच मसाल्याने आपल्या पदार्थाला मस्त अशी चव येणार आहे. आणि हे आता आपण सर्व मिक्स करून घ्यायचं, हाताने छान दाबून चोळून छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व भाज्या मसाले सगळे व्यवस्थित मिक्स होतील. तर आता मसाल्यांचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. एखादा मसाला नसेल, नाही वापरला, नाही घातला तरी चालेल, काही हरकत नाही. तर इथे मी सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण यात घालायचं पीठ. तर पीठ आपण लागतं लागतं घालायचं, किती लागेल तेवढं घालायचं, थोडं थोडं पीठ घालायचं आणि आपण हे मळून घ्यायचं. म्हणजे आपलं चपातीचं जसं पीठ असतं त्यापेक्षा थोडंसं आपल्याला हे सैलसर मळायचं आहे. तर थोडं थोडं पीठ घालून आपण हे छान असं मळून घेऊया. आणि मी जितके भाज्या घेतल्यात त्यातली एखादी भाजी नसेल किंवा एखादी भाजी तुम्हाला नाही आवडत असेल, नाही घातली तरीही चालेल. तर मी इथे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि पीठ मळून हे आपल्याला ठेवायचं नाही आहे असं, कारण आता आपण यात भाज्या घातल्या आहे, टमाटर आहे, मीठ आहे, तर हे प परत जास्त नरम होऊ शकतं. त्यामुळे पीठ आपल्याला खूप वेळ असं मळून ठेवायचं नाही आहे. थोडंसं पीठ घ्यायचं, त्याचा छान असा बॉल्स बनवायचा.
मी इथे घेतलं एक पेपर आणि त्यावर लावायचं आपण पाणी. पाणी किंवा तेल काहीही तुम्ही लावू शकता, मी मात्र पाणी लावलेलं आहे. नंतर त्यावर आपण ठेवायचं आहे पिठाचा एक गोळा आणि हलकंसं हाताने दाबून आपल्याला हे छान असं पसरून घ्यायचं आहे. छान मस्त असं गोलाकार करायचं आहे आणि हे पातळ करायचे, खूप मोठे करायचे नाही, खूप जाड करायचे नाही आणि हे पातळ करायचे, कारण आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि गव्हाचं पीठ जरा शिजायला हवं, नाही शिजलं तर मग ते कच्चं लागेल, म्हणून हे छान असे पातळ करायचे. म्हणजे पातळ केले की काय होतं, छान असं खरपूस ते भाजले जातील. मध्ये छान असं एक होल करून घ्यायचं, तव्यावर तेल किंवा तूप काहीही जे तुम्हाला आवडत असेल ते लावायचं. तर आता तुम्ही याला थालीपीठ म्हणू शकता किंवा मग pav bhaji पराठासुद्धा म्हणू शकता. तव्यावर टाकल्यानंतर हलकंसं त्याला दाबायचं आणि हा पेपर आपण काढून घ्यायचा. जर तुम्हाला असं नसेल बनवायचं तर साधे पराठे बनवले तरीही चालेल, खूप टेस्टी लागतात. शिवाय आपण यात pav bhaji मसाला घातलेला आहे, चवीला अगदी अप्रतिम लागतात. तर थोडंसं तूप घालायचं, तेल किंवा तूप जे तुम्हाला हवं असेल ते. एक साईडने मस्त दोन मिनिट आपण हे खरपूस भाजून घेऊया. गॅस गॅस कमी ठेवायची, कमी गॅसवर करायचं कारण गव्हाचं पीठ आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं सोनेरी रंग आलेला, एकसारखं छान व्यवस्थित भाजल्या गेलेलं आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा आपण मस्त असं भाजून घेऊया. तर दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असं भाजल्या गेलेलं आहे, छान असं. तुम्हाला छान असं खरपूस हवं असेल तर मस्त तुम्ही बटर लावा, बटरने सुद्धा खूप छान चव येते. तर दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आणि आता आपण हे काढून घेऊया. तर दुसरंही आपण असंच करून घेऊ करून घेऊया. तव्याला तेल किंवा तूप जेही तुम्हाला हवं असेल ते तुम्ही लावू शकता. तर आपण यात भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत आणि असा हा पदार्थ बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. टेस्टी आहे आणि हेल्दी आहे, किंवा मोठ्यांच्या सुद्धा टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता किंवा मग सकाळच्या जेवणात किंवा संध्याकाळच्या जेवणातसुद्धा तुम्ही बघू बनवू शकता. एखाद्या वेळा स्वयंपाकाचा कंटाळा येतो तेव्हा असा हा एखादा पदार्थ बनवला तरीही चालेल, कारण या सर्व मसाले आहेत, भरपूर भाज्या आहेत, गव्हाचं पीठ आहे. तर हे सुद्धा आपण दोन्ही साईडने मस्त असं भाजून घेऊया खरपूस. आणि गॅस कमी ठेवायची, कमी गॅसवर के करायचं. तर आता गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही दुसरं कुठलंही पीठ वापरलं तरी चालेल, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, नाचणीचं पीठ, कुठलंही पीठ वापरलं तरीही चालेल. तर आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. एखाद्या वेळेस संध्याकाळच्या जेवणाला सुद्धा तुम्ही ब बनवू शकता. तर असं बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, मोठ्यांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. तर इथे आपला मस्त असा मुलांच्या टिफिन करता आपला हा ब्रेकफास्ट म्हणा किंवा मुलांचा टिफिन म्हणा तयार आहे. टेस्टी आहे, हेल्दी आहे. सोबत मी घेतला आहे आचार, याच्यासोबत आचार किंवा दही मस्त लागतं आणि भरपूर भाज्यात नाही काही घेतलं आणि असेही खाल्ले तरीही खूप छान लागतं. सोबतीला घेतलं मी ताक. तर तुम्ही पूर्ण रेसिपी बघितलीच असेल तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा.